आपुल होत असताना मला एका गोष्टीच समाधान आहे मोठ्या प्रमाणावर शेगड रस्ता परिसरातील माझ वडगाव दायरी नळे नांदेड आणि कळपासला आजून परिसर वाढतोय इथल्या वाढत असलेल्या वेगाने वाढत असलेल्या परिसराला या रस्त्याला परहे मार्ग नसल्यामुळं वाहतुकीच्यासाठी ताण या रस्त्यावर येत होता आणि म्हणून आता अर्धा तास माझ्या पुढेकारांचा वाचणार आहे आणि त्याच्यातून एक मदत होणार आहे आज अगदी लाख प्रवासी इथला

बैठकीनं कधी होणार आहे याच प्रकारे आमचं काम चाललंय कालच आम्ही आपल्या हडपच पाचून आम्ही यवत पर्यंत वर देखील एक फोन करतोय डायरेक्ट आणि खाल्लं काही लोक जातील खाल्लं सहा पदरी करतोय वरनं चार पदरी करतोय तसंच आता मुली आम्ही उल्लेख केला मागच्या कॅबिनेट मध्ये आम्ही आपल्या इथं वडगाव शेरीच्या पासून पुढं वाघोलीचे पुढं आम्हाला शिखरापूर पर्यंत जायचंय आणि तिथं बांध ट्रॅफिक जाम होत झाल्यानंतर एक रिंगरोड आपण रस्ते विकास महामंडळाचा करतोय दुसरा रिंगरोड आपण आरडीएचा करतोय या पुणे आमच्या परिसरात पुणे महानगरपालिका पीएमआरडीए पुणे त्याच्यानंतर नॅशनल हायवे त्याच्यानंतर तुमच्या राज्य सरकारचा पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट अशा अनेक विभागाचा त्याच्यातनं एकत्रपणे आणून आपण ती कामं पूर्णत्वाने नेण्याचा आमचा